तयार झालेला आपला मशरूम मसाला. तुम्ही हे पोळीबरोबर, नानसोबत किंवा रोटीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतो. किंवा फुलक्यासोबतसुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागतो. समस्त आपला मशरूम मसाला तयार झालेला आहे. तर आता आपण खाली काढून सर्व करून घेऊया. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला मशरूम मसाला किंवा मशरूमची भाजी. तर त्यासाठी मी इथं दोनशे ग्रॅम मशरूम घेतलेले आहेत. मशरूम मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यावर भरपूर माती राहते म्हणून मी मशरूम असे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आणि धुताना आपल्याला जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाहीत हे मशरूम, पटकन धुवून पाण्याच्या बाजूला काढायचे आहेत आणि कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचे आहेत आपल्याला पटकन, नाहीतर हे पाणी शोषला जातं. हे मशरूम पटकन पाणी शोषतात, त्यामुळे आपल्याला पटकन पाण्यातून काढून कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत मशरूम. याचा मागचा भाग आपल्याला थोडासा काढून घ्यायचा आहे आणि याच्यात आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत. जास्त मोठे जर मशरूम असेल तर तुम्ही सहा भागसुद्धा करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला एका मशरूमचे चार भाग करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारेच आपल्याला सगळे मशरूम कापून घ्यायचे आहेत कट करून. अशा प्रकारे मी सगळे मशरूम कापून घेतलेले आहेत. एका मशरूमचे चार भाग करून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला घालायचे यामध्ये हळद, पाव चमचा हळद घेतलेली आहे मी, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, त्यानंतर अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, तर यामध्ये घालायचे थोडंसं आपल्याला मीठ. त्यानंतर इथं मी तीन चमचे फ्रेश दही घेतलेलं आहे, ते दही घालायचे आपल्याला. दही आपल्याला खूप थंड घालायचं नाही, फ्रीजमध्ये जर असेल तर तुम्ही अर्धा ते एक तास बाहेर काढून नंतरच आपल्याला दही यामध्ये घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. व्यवस्थित आपल्या मशरूमला मसाला लागला पाहिजे सगळा. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला दहा मिनिट असंच ठेवायचं आहे, जेणेकरून आपला मसाला पूर्ण मशरूममध्ये शोषला जातो आणि पूर्ण आपल्या मशरूमला मसाला लागला जातो. तर आपल्याला दहा मिनिट असंच ठेवायचं आहे. इथं मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी छोट्या चमच्यानं दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर आता आपण हे मसाला लावून घेतलेलं मशरूम यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित आपल्याला हे दोन ते तीन मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून घेतल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट खूप छान लागते आणि यामधलं पाणीसुद्धा व्यवस्थित आटल्या जातं. फ्राय करून घेतल्यामुळं थोडंसं असं कुरकुरीत होतं हे आपलं मशरूम. व्यवस्थित आपल्याला दोन ते तीन मिनिट आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. मशरूमला पाणी सुटलेलं आहे आणि यामध्ये आपण दहीसुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे. पाणी आटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. फुल गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे पाणी आटेपर्यंत. दोन ते तीन मिनिटातच आपलं मशरूम व्यवस्थित फ्राय झालेला आहे. यामधलं पाणीसुद्धा आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण एका बाउलमध्ये हे मशरूम काढून घेऊया. परत मी तेच कढई ठेवलेले आहे, त्यामध्ये घालायचं आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला घालायचं इथं मोठ्या चमच्याने एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर मी इथं मीडियम साईजचे तीन कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. आता कांदा आपल्याला दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडासा असा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला जास्त लाल नाही करायचा. व्यवस्थित आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे, जास्त लाल पण झालेला नाही, असं थोडासा गुलाबी कलरवर आपण परतून घेतलेला आहे कांदा. आता यामध्ये घालायचे आपल्याला फ्रेश अद्रक लसूणची पेस्ट घालायची आपल्याला. आपल्याला फ्रेश अद्रक लसूणची पेस्ट वापरायची आहे. त्याचबरोबर मी इथं दोन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत. तर व्यवस्थित आपल्याला हे अद्रक लसूणची पेस्टसुद्धा एक ते दीड मिनिट कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे. अद्रक लसूणची पेस्टसुद्धा व्यवस्थित परतून झालेली आहे आपली. आता यामध्ये मी दोन मोठे टोमॅटो बारीक खिसून घेतलेले आहेत. तुम्ही चॉपरनं चॉप करू शकता किंवा बारीक कापूनसुद्धा घालू शकता.
मी खिसणीने खिसून घेतलेले आहे टोमॅटो. खिसून घेतल्यामुळं किंवा चॉपरनं चॉप केल्यामुळे आपली ग्रेव्ही अशी एकसारखी होते, पाणी एकीकडे आणि मसाला एकीकडे होत नाही. त्यामुळे आपल्याला टोमॅटो खिसून किंवा चॉपरनं चॉप करूनच घ्यायचे आहे शक्यतो. आता टोमॅटोची प्युरीसुद्धा आपल्याला दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यामधलं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टोमॅटोची प्युरीसुद्धा आपण दोन ते तीन मिनिट परतून घेतलेले आहे. यामधलं सगळं पाणी आटलेलं आहे, व्यवस्थित परतून झालेले आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता सुके मसाले. यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण अगोदरसुद्धा मशरूमला मीठ लावलेलं होतं, त्यामुळे मीठ आपल्याला थोडंसं कमीच घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे मसाले घातल्यानंतर. तर यावर आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट हे मसाला शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट आपण मसाला शिजवून घेतलेला आहे. असं व्यवस्थित आपला मसाला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा मस्त मसाला आपला शिजलेला आहे, आपला व्यवस्थित शिजलेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायचे फ्राय करून घेतलेले मशरूम. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये मशरूम. त्यानंतर मी इथं काजूची पावडर करून घेतलेली आहे. तुम्ही काजूची पेस्टसुद्धा घालू शकता. यामध्ये आपल्याला दोन चमचे काजूची पेस्ट घालायची आहे. काजूची पेस्ट घातल्यामुळे अगदी हॉटेलमधल्यासारखी आपल्या भाजीला चव येते मशरूम मसाल्याला. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला काजूची पावडर घातल्यानंतर.
त्यानंतर घालायचं आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घालायचं, आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं. पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशी मस्त झालेली आपली भाजी तुम्ही बघू शकता. यापेक्षा आपल्याला पातळ नाही करायची भाजी, अशी थोडी दाटसरच ठेवायची आहे, म्हणजे खूप छान लागते. अशा प्रकारे केलेली थोडी दाटसरच भाजी छान लागते. आता आपल्याला यावर झाकण ठेवून एक दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पण नाही शिजवायचं, दोनच मिनिट शिजवून घ्यायचं आहे आपलं, कारण मशरूम आपण अगोदर पण परतून घेतलेले आहेत बरेच. यावर झाकण ठेवून आपल्याला दोन मिनिटासाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. गरम पाणी घातल्यानंतर आपण दोन मिनिट भाजी शिजवून घेतलेली आहे. मस्त झालेली आपली मशरूमची भाजी तुम्ही बघू शकता. आता आपल्याला इथं घालायची आपल्याला थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे हातावर चोळून. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यावर आपल्याला घालायची थोडीशी कोथिंबीर. मस्त झालेला आपला मशरूम मसाला तुम्ही बघू शकता, चवीला सुद्धा खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेल सारखा मशरूम मसाला आज आपण घरी बनवलेला आहे. खायला खूप छान लागतो. तुम्ही हे पोळीबरोबर, नानसोबत, रोटीबरोबर किंवा फुलक्यासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.